नमस्कार. आजचा आपला चर्चेचा विषय आहे होय MeSavarkar. आसिंधु सिंधू पर्यंता यस्य भारतभूमिका पुण्यभू पितृभूमिश्चैव स वै हिंदुरीती स्मृतः. अशाच एका हिंदू कुटुंबामध्ये भुगूर नाशिक येथे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म झाला. अवघ्या तेराव्या वर्षी त्यांनी स्वतंत्रतेचे गीत रचले. पुढे रँडचा खून झाला आणि त्यामुळे चापेकर बंधूंना फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली. ही बातमी ऐकताच आपल्या घरीच कुलदेवता भगवती देवीच्या प्रतिमेपुढे उभे राहून विनायकरावांनी स्वातंत्र्य मिळेपर्यंत सशस्त्र क्रांती करण्याची शपथ घेतली आणि मारिता मारिता मरे तो झुंजेन असे त्यांनी ठामपणे ठरवून टाकले. पुढे शिक्षणासाठी त्यांना पुण्यामध्ये जावे लागले. अभिनव भारत चळवळीचे काम त्यांचे मित्र सहकारी श्री पागे आणि श्री म्हस्कर ह्यांच्याबरोबर ते करत होते. सात ऑक्टोबर एकोणीसशे पाच साली विदेशी कपड्याची होळी फर्ग्युसन कॉलेज पुणे येथे करण्यात आली आणि त्याची झळ ब्रिटिश राजवटीपर्यंत पोचली असं म्हणतात बरं का. पुढे कायद्याच्या उच्च शिक्षणासाठी त्यांना लंडन येथे जाण्यास योग आला आणि अशा वेळीस बाबाराव संघटनेचे काम करतच होते आणि जसं ब्रिटिश सरकारला त्यांच्याविरुद्ध पुरावे मिळाले तसं बाबारावांना अटक करून त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. आणि ह्या घटनेचा निषेध म्हणून श्री मदनलाल धिंगरा यांनी लॉर्ड कर्झन वायली यांना गोळी घालून ठार मारले आणि त्याच घटनेचे पडसाद म्हणून नाशिक येथील कलेक्टर जिल्हाधिकारी श्री जॅक्सन यांची हत्या अनंत कान्हेरे यांनी केली आणि अनंत कान्हेरे यांना पिस्तूल आणि गोळ्या पुरवल्या त्या सावरकरांनी, म्हणून तातडीने त्यांना अटक करावी असे ब्रिटिश सरकारने सुनावले. म्हणून लंडनमध्ये विनायकरावांना तातडीने अटक करण्यात आली आणि त्यांची रवानगी जहाजाने भारताला करण्यात आली. जहाजाने फ्रेंच समुद्रकिनाऱ्यामार्गे ते येत असताना मार्सेलिस बंदराजवळ त्यांनी समुद्रात उडी मारली स्वतःची सुटका करून घेण्यासाठी, पण काही कारणामुळे फ्रेंच पोलिसांनी त्यांना पकडले. भाषा न कळल्यामुळे त्यांना ब्रिटिश सरकारकडे सुपूर्त केले. पुढे ब्रिटिश सरकारने खटला चालवला आणि त्यांना तब्बल दोन जन्मठेपेची म्हणजे पन्नास वर्षाची काळ्या पाण्याची सजा सुनावण्यात आली.
ही घटना आहे एकोणीसशे दहा सालची. तिथून त्यांची रवानगी करण्यात आली अंदमान येथे. तिथे संपूर्ण बंदिवासामध्ये हतकड्या घालून त्यांना अतिशय शारीरिक, मानसिक असे कष्ट आणि अनन्वित असे अत्याचार करून, म्हणजे अगदी तेलाचा जो घाणा असतो त्याला बैल जुंपतात त्या कोलूला, त्याच्याऐवजी स्वतः विनायकरावांना त्यांनी जुंपले होते आणि ते देखील कष्ट विनायकरावांनी सहन केले. पण तरी देखील त्यांनी आपल्या देशाचे प्रेम किंवा राष्ट्रभक्ती तसूभरही कमी होऊन दिली नाही. असे त्यांनी अकरा वर्ष तिथे काढली. जशी जशी बाहेरची परिस्थिती बदलत होती, इंग्रजांची राजकीय परिस्थिती बदलत होती, मुसलमानांची मुजोरी वाढत होती. जरी मुसलमानांची देशामध्ये येण्याची घाई होती किंवा परिस्थिती आली होती, तरीही ब्रिटिश मात्र आता भारत सोडून जाणार ह्याची त्यांना चाहूल लागली आणि त्या संधीचा फायदा घेऊन आपण आपली सुटका करून घेऊ शकतो असे त्यांना वाटले आणि त्यांनी अर्ज भरून आपल्या सुटकेसाठी प्रार्थना केली आणि काही अटीशर्ती मान्य करून, काही बंधने स्वीकारून स्वतःची सुटका करून घेतली. पुढे रत्नागिरी येथे ते नजरकैदेमध्ये होते. तशीही त्यांनी तिथे तेरा वर्ष काढली. त्यातली आठ वर्ष ते हिंदू महासभेचे अध्यक्ष म्हणून कार्यरत होते आणि इतर वेळीस त्यांनी समाज सुधारणेचे कार्य केले. त्यामध्ये जातीपातीचा भेदभाव नष्ट होणे, स्त्री पुरुष असमानता नष्ट होणे यासाठी प्रयत्न केले. पतित पावन मंदिराची स्थापना आणि लोकांसाठी खुले करण्याचे काम त्यांनी केले. त्याचप्रमाणे विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षण यासारख्या गोष्टींवर त्यांनी भर दिला. सावरकर त्यांच्या विज्ञाननिष्ठ विचारांसाठी नेहमीच मानले जातात. त्याच्यामुळे आपल्या धार्मिक गोष्टींमध्ये जी अतिरिक्त अंधश्रद्धा आहे किंवा अतिरिक्त कर्मकांड आहे ह्याला थारा न देता जे विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन ठेवून बदलत्या काळानुसार जे गरजेचे आहे तसे धार्मिकता बाळगून आपण पुढे गेले पाहिजे अशी शिकवण त्यांनी नेहमी दिली. सावरकरांचे हिंदुत्वासाठीचे जे काम आहे ते सर्वात मोठे आहे. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षापर्यंत त्यांनी सतत निरंतर अपार कष्ट करून देशाची सेवा करत राहिले. आजचा जो विषय आहे होय MeSavarkar, तर आपण देखील त्यांच्यासारखे थोडेसे देशासाठी काम करण्याचे प्रयत्न केले पाहिजेत. हिंदुत्वासाठी आज जेव्हा इतर नेते मंडळी किंवा सामाजिक राजकीय लोक अतिशय खालच्या स्तराला जाऊन टीका टिप्पणी करतात तेव्हा फार दुःख होते. सावरकरांचे जे हिंदुत्वाचे विचार आहेत, त्यांचे जे लेखन आहे त्यामध्ये हिंदुत्व, हिंदुत्वाचे पंचप्राण, हिंदू पदपादशाही, शिवाजी महाराजांचा पोवाडा, म्हणजे इतक्या साऱ्या त्यांच्या गोष्टी ज्या लिहिलेल्या आहेत, ज्या आपल्याला मार्गदर्शक ठरणार आहेत, याचा विचार न करता लोक वा बोलता आहेत, वागत आहेत, याचे वाईट वाटते. आपण स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार पुढे नेले पाहिजेत. त्याचप्रमाणे सावरकर म्हणजे तप, सावरकर म्हणजे तपस्या, सावरकर म्हणजे त्याग. होय, त्यांच्या इतकं तसूभर जरी आपल्याला देशप्रेमाने, राष्ट्रप्रेमाने वागता आलं तरी आपलं जीवन सार्थकी होईल असं मी मानेन. आजचा विषय आहे होय MeSavarkar. जसे आपण रामरक्षा म्हणतो, रामाची स्तुती करतो प्रभू री प्रभू श्री रामचंद्रासारखं होण्यासाठी, जसं आपण शिवाजी महाराजांचा पोवाडा गातो, त्यांचं गुणगान करतो ते शिवाजी महाराजांसारखं होण्यासाठी, आज मी हे स्वातंत्र्यवीर विनायक सावरकर यांचं गुणगान गायले आहे किंवा जीवनगान गायले आहे ते त्यांच्यासारखं होण्यासाठी. होय, MeSavarkar होते म्हणून मी हे प्रयत्न करते आणि होय, आपणही तसे होण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार. मी Dr Sharvari Yargattikar, निगडी प्राधिकरण, पुणे.